धीर येतच नसतो. <laughs> धीर आपल्याला लोकांना द्यावा लागतो. अनेक लोक आहेत राजकारणामध्ये की जे महिला बघितलं की त्रास देण्याचंच काम करतात, ती त्रासून निघून जावं, तिच्यावर वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून टॉन्टिंग करावं, तिला एकटं पाडावं, तिच्या चारित्र्यावर बोलावं, म्हणजे ती घरी बसेल कशी, यासाठी खूप प्रयत्न चालतात राजकारणात. कायदे कडकच आहेत, फास्ट ट्रॅकमध्ये चालले पाहिजेत. मला मुलींना एवढंच सांगायचं आहे की आम्ही चांगलं सांगितलं तरी ते चांगलं वाटत नसतं, कारण एखाद्याने आई वडिलांनी उपदेश दिला तर आजकालच्या मुलींना तो आवडत नसतो. माझं मी बघून घेईन असं शब्द येतात त्यांच्याकडनं.
आज महिला दिवस आहे आणि अ, महिला दिनानिमित्त सर्वच महिलांचा आदर अ, केला जातो, विविध कार्यक्रम केले जातात. अ, मात्र राजकारणामध्ये देखील अनेक महिला आहेत आणि अ, अशाच एका महिला आमदार आपल्या सोबत आहेत, ज्या तीन टर्मच्या आमदार आहेत आणि त्यांनी आमदारकीसाठी खूप स्ट्रगल केलेला आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की मंदाताई, अ, तुम्ही तीन वेळा आमदार झालेले आहेत, तीन टर्म आहे, खूप स्ट्रगल केलेला आहे, आम्ही देखील पाहिलेला आहे. आज महिला दिन आहे, काय सांगाल, महिलांना कशी ताकद दि- दिली पाहिजे?
मी पंच्याण्णव पासून राजकारणात आहे, सक्रिय राजकारणात चौऱ्याण्णव पासून, जवळजवळ तीस बत्तीस वर्ष झाली मला. पहिलं तर मी नगरसेविका होती पाच वर्ष, मग महिला राज्याची अध्यक्ष होती, महिला बालकल्याणची चेअरमॅन होती, त्याच्यानंतर एम एल सी होती विधान परिषदेमध्ये, आणि आता तिला तीन वेळा संलग्न निवडून आलेले आहे. संघर्ष हा महिलांना प्रत्येक महिलेला प्रत्येक क्षेत्रात करावाच लागतो, मग ते शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, त्याच्यावर मात करून आपण लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करून कसं इथपर्यंत पोहोचू यासाठी सतत तुम्हाला लोकांच्यात राहिलं पाहिजे. नुसतंच पत्र दिलं, फोटो काढला आणि मी हे काम केलं असं नाही, तर त्या कामाचा पाठपुरावा करणं फार गरजेचं आहे. मग आताचे लोक काय करतात, फोटो काढतात, पत्र देतात, आम्ही हे काम मागणी केले, मागणी केले पण झालंय का नाही. तर अशा पद्धतीने जर काम केलं तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही तुमचा एक वेगळा ठसा तुम्ही तुमच्या तिथे समाजामध्ये म्हणा, लोकांमध्ये, त्यांच्या मनामध्ये उमटवू शकता की नाही, काम करणारी महिला आहे म्हणून. विशेष म्हणजे महिलांना सांगायचं झालं तर महिलांनी न घाबरता, न जिद्द जिद्दीत राहून काम केलं पाहिजे. संघर्ष करून सुद्धा आपण खूप काही मिळवू शकतो, लोकांचा फायदा करू शकतो. त्यासाठी काही बायका येतात राजकारणात, मग नर्वस होतात, स्थानिक नेतृत्व त्रास देतात, मग निघून जातात. मी तर आता पस्तीस वर्ष हा त्रास सहन करते.
आज पस्तीस वर्ष म्हणजे दोन तप झाली रामाची, वनवासाची. पण काय आहे, शेवटी राजकारणच याचं नाव आहे. तुम्ही तुमची रेष कशी मोठी ओढून पुढे जाल हे तुमच्या हातात असतं. आणि महिलांना मी नेहमी सांगते, कुबड्या घेऊन राजकारण करू नका. आपल्याला स्वतः सक्षम व्हायचंय, स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, स्वतःचे विचार आपण मांडायचे आहेत, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायचा आहे. मी नवऱ्याला विचारून येईन आणि मग मी निर्णय घेईन तर ती स्त्री पुढे नाही जाऊ शकत. ताबडतोब जस्ट तिचा निर्णय तिने घेतला गेला पाहिजे. अनेक महिला चांगलं काम करतात, उत्तम काम करतात. मी राज्याची, महाराष्ट्राची अध्यक्ष होते. ग्रामीण भागात खूप महिला, आता ग्रामीण भागात महिला उद्योग क्षेत्रात पुढे येत चाललेल्या आहेत. आवळा कांडी असेल, लोणची पापड असतील, तिथपर्यंत मर्यादित नाही, खूप काम करतात, वेगवेगळे प्रोडक्ट्स तयार करतात आता. तर त्या महिलांना बाजारपेठ मिळायला पाहिजे. ही मी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाले मी बोलते की बचत गटांना मार्केटिंग जर चांगली मिळाली किंवा त्यांना तुम्ही एखादं उद्योगाचं तिथे केंद्र उभं करून दिलं की नाही इथं तुम्ही मार्केटिंग करा. आता आज महानगरपालिकेने कसं ठेवलंय, असे प्रदर्शन म्हणा. पण आता बऱ्याचशा महिला, मी उद्योगजनी म्हणून एक कार्यक्रम लागतो टीव्हीला, त्यात पाहते महिला अनेक बाहेरगावी प्रोडक्ट्स पाठवतात, वेगवेगळे पदार्थ हे ड्राय करून आता या महिला बाहेरगावी सुद्धा पाठवतात. उदाहरणार्थ शेकट्याचा पाला असेल, टॅमॅटोचं कटिंग असतील, बटाटा वेफर असतील आणि अनेक क्षेत्रात आज महिला पुढे आघाडीवरती आहेत आणि त्यांनी स्वयंभू पुढे येऊन काम केलं पाहिजे. आणि आता आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी नरेंद्रभाई मोदीजी यांनी अनेक उद्योग मध्ये महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं आहे. मग त्यांना मार्केटिंग असेल, पैसा असेल, सगळ्या बाबतीमध्ये महिला पुढे कशा येतील यासाठी सातत्याने केंद्र शासन आणि राज्य शासन मदत करायला. आता आपण बघितलं लाडकी बहीण, फार मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचा उपयोग हा सर्व क्षेत्रातल्या महिलांना झालेला आहे, सर्व समाजाच्या महिलांना झालेला आहे त्याचा उपयोग. तर मला वाटतं आजचा दिवस हा जागतिक महिला दिवस आहे, त्यामुळे मी सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा देईन की आपण स्वयंभू स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे या, असं मला आजचा दिवस सांगायचं वाटतं.
अ, ताई, एक प्रश्न असा आहे की जेव्हा पहिल्यांदा तुम्ही आमदार झालात तेव्हा तुमची नेमकी भावना काय होती? कारण आता तीन वेळा तुम्ही आमदारकी लढवताय.
पहिल्यांदा मी आमदार झाले ती विधान परिषदेमध्ये. तो अनुभव फार वेगळाच होता. विधान परिषदेमध्ये सगळे दिग्गज लोक आणि त्यांच्यासमोर आपण प्रश्न मांडायचे. पण त्यावेळी मी इतकं चांगलं काम केलं, इतकं वाचन केलं, त्यावेळी मला प्रतिभाताई पाटील महामहिम आपल्या राष्ट्रपती त्यांच्या हस्ते दोन हजार पाच ते सहाचा मला उत्कृष्ट संसदपटू म्हणून मला पुरस्कार मिळाला. चांगला बोलते म्हणून, चांगलं वाचन आहे म्हणून, चांगलं लिखाण आहे म्हणून, चांगले प्रश्न आहेत म्हणून, असं राष्ट्रीय संसद कमिटीने तो मला पुरस्कार दिलेला आहे. जीवनातला सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. मी तीनदा आमदार झाले, नाही तर चारदा झाले. सहा वर्ष मी विधान परिषदेवर होती, तेव्हाही लोकांचे इथले खूप प्रश्न, जेटी विजन असेल, स्मशानभूमी विजन असेल, अनेक प्रश्न मी त्यावेळी सुद्धा सोडवलेले आहेत.
अगदी शेवटचा एक प्रश्न की जे अ, असा राजकारणामध्ये तुम्ही एक महिला आहात, तर असा कोणता कठीण प्रसंग आलाय का ज्याने तुम्हाला एकदम धीर आलेला आहे? कोणता असा प्रसंग?
धीर येतच नसतो, <laughs> धीर आपल्याला लोकांना द्यावा लागतो. अनेक लोक आहेत राजकारणामध्ये की जे महिला बघितलं की त्रास देण्याचंच काम करतात, ती त्रासून निघून जावं, तिच्यावर वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून टॉन्टिंग करावं, तिला एकटं पाडावं, तिच्या चारित्र्यावर बोलावं, म्हणजे ती घरी बसेल कशी, यासाठी खूप प्रयत्न चालतात राजकारणात. आणि याचंच नाव राजकारण आहे. तेव्हा महिलांनी अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपलं उद्दिष्ट जे समाजसेवेचं आहे ते आपण पार पडत राहायचं.
पाहायला गेलं तर महाराष्ट्रात अनेक महिला आहेत, त्या बाहेर गा- गावी कामासाठी जातात, पण बरेच अत्याचार देखील होत आहेत. आपण बघितले बलात्काराचे केसेस जास्त दाखल होत आहेत. तर या प्रसंगी कडक कायदे कसे बनवावे किंवा महिलांनी कशी समजदारी बाळगायला पाहिजे?
कायदे कडकच आहेत, फास्ट ट्रॅकमध्ये चालले पाहिजेत सगळीकडनं. पण काय होतं, ज्यावेळी हा गुन्हा घडतो त्यावेळी तिथे साक्षीदार कोणीच नसतं. परवा बसमध्ये प्रकार झाला, कधी खाडी किनारी, कधी कुठल्या रूममध्ये, कधी आपल्या हॉटेलमध्ये. मला असं वाटतं महिला मुलींनी सतर्क राहिलं पाहिजे. कोणाला विश्वास न टाकता डायरेक्ट त्या मुलाच्या बरोबर त्या रूममध्ये जाऊ नये. असलं आपल्याकडे मिरची स्प्रे असला पाहिजे. कराटेचं आत्ताच्या तरुण मुलींनी कराटेचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला माहिती आहे आजच्या या परिस्थितीमध्ये पोलिसांना दोन डोळे आहेत, आपल्याला हजारो डोळे आहेत, तर आपण पोलिसांना त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे. काही वेळा मुली जातात, आता परवा ते एस टीचं झालं, आता ती मुलगी गेली का काय होतं काय ते कोणाला माहिती नाही, पण वेगवेगळ्या चर्चा मीडियाच्या माध्यमातून चालतात. मला मुलींना एवढंच सांगायचं आहे की आम्ही चांगलं सांगितलं तरी ते चांगलं वाटत नसतं, कारण एखाद्याने आई वडिलांनी उपदेश दिला तर आजकालच्या मुलींना तो आवडत नसतो. माझं मी बघून घेईन असं शब्द येतात त्यांच्याकडनं. असं करू नका, आपलं जीवन एकदाच मिळतं आपल्याला, ते चांगल्या पद्धतीने जगा, चांगलं शिक्षण घ्या, चांगली उद्योग क्षेत्रामध्ये भरारी मारा, मग स्वतःचं नाव स्वतः उज्ज्वल करा, तरच खऱ्या अर्थाने जागतिक दिनानिमित्त शुभेच्छा होतील, स्वतःच्या पायावर उभं राहिल्यावरतीच.
नक्कीच. तर आपल्यासोबत होत्या आमदार अ, मंदाताई म्हात्रे. त्यांनी म्हटलेलं आहे की अ, त्यांच्या त्यांनी जो स्ट्रगल केलेला आहे तो त्यांनी सांगितलेला आहे. त्याचबरोबर महिलांनी कसं सुरक्षित राहायला पाहिजे, कोणावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे ते देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी मंदाताई म्हात्रे यांच्याकडून सर्वच स्त्रियांनी प्रेरणा घेण्याची सध्या तरी गरज आहे. मी आकांक्षा देशमुख, रितमसाठी मुंबई.